पण तक्रार अर्जात नमूद केलं होतं की यांना दिलेली 9 नाणी ही शैलजा शंकर गायकवाड व अरुण शंकर गायकवाड हे स्वतःकडे असल्याचा दावा करतात. तर चॅरिटी कमिशनरनी हे 2000 साल जे ट्रस्ट डीड तयार केलं त्यावेळेस द्वारकामाईच्या समोर, हे बऱ्याच जणांना माहीत नाही, द्वारकामाईच्या समोर जे क्रांती युवक मंडळाचा जो ब्लॅक बोर्ड होता त्याच्यावर त्यांनी ती नोटीस लावली होती की शैलजा शंकर गायकवाड व हिराबाई नाना पाटील शिंदे यांनी श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट हा न्यास तयार करण्यासाठी अर्ज केलेला आहे. आणि त्या अर्जाला जर कोणाची गावकऱ्यांची किंवा शिंदे कुटुंबाची किंवा Saibaba संस्थांची किंवा इतर जणांची काही तक्रार असल्यास चॅरिटी कमिशनरला देण्यात येत. त्यानंतर त्या काळातल्या पेपरमध्ये सुद्धा हे दिलेले होते, पण कोणाचीही तक्रार आली नाही. आणि 9/3/2000ला हा ट्रस्ट स्थापन करण्यात आला आणि तो ट्रस्ट स्थापन झाल्यानंतर मग त्या ट्रस्टचं काम चालू झालं. त्या ट्रस्टमध्ये स्पष्ट लिहिलेले आहे की ही सदर 9 नाणी शैलजा शंकर गायकवाड यांच्याकडे कशी कशी आली. ही सर्व नाणी 9च्या 9 नाणी पूर्णपणे प्रथम लक्ष्मीबाईंनी 1963 साली मृत्यू पावण्याच्या अगोदर सोनूबाई नाना पाटील शिंदे म्हणजे शैलजा शंकर गायकवाड यांच्या आजी म्हणजे यांच्या आई आणि माझी आजी यांच्याकडे दिले. त्यानंतर 1963 ते आजपर्यंत ही नाणी हिराबाई नाना पाटील शिंदे उर्फ शैलजा शंकर गायकवाड. हिराबाई नाना पाटील शिंदे हे माझ्या आईचं मूळ नाव, लग्नाच्या अगोदरचं, लग्न झाल्यानंतर शैलजा शंकर गायकवाड हे नाव झालं. तर त्यानुसार त्यांच्याकडे आहे. तर आम्ही ते आता एक सर्व भारतात ते दैवत म्हणून आम्ही ते घरी पूजा करतो. ठिकठिकाणी आम्हाला बोलवलं जातं, मंदिरामध्ये पण बोलवलं जातं, त्याची पूजा केली जाते. तर त्यामुळं ती आज मी नाणी येथे आणली नाहीत, कारण पूजेत आहेत म्हणून मी सर्वांचं एक म्हणजे सॉरी म्हणतो, परंतु त्यामुळं मी ते आज नाणी इथं आणलेली नाही. परंतु तुम्ही घरी येऊन ते नाण्यांचे फोटो घेऊ शकता. हे सर्व रकमा कॅश अँड काइंड, ह्या सर्व रकमा ह्या हेड खाली पूर्णपणे रकमा आम्ही दाखवत असतो. चॅरिटी कमिशनरनी याचे सर्व पावती नंबर हे ते सगळे दिलेले आहेत, कशा रकमा घेतल्या जातात, UPI NEFT चेकद्वारे त्याचा हिशोब. आणि जे तक्रारदारांनी म्हणले होते त्या तक्रारदारामध्ये आमच्या Shirdi गावातले काही प्रमुख नेते पण आहेत. मला काय त्यांची बदनामी करायची नाही कोणाची, आणि मी काय त्यांच्या विरोधात पण नाही आहे, पण तक्रारदारामध्ये बऱ्याच जणांनी त्याच्यावर काहींनी जेव्हा मी विचारणा केली की ह्या तुम्ही सह्या केलेल्या आहेत का, तर त्यांनी सांगितलं की ह्या सह्या आम्ही Saibaba संस्थांना ज्यावेळेस अर्ज देतो तर तेच अर्जाचे त्याच्या झेरॉक्स लावलेले आहेत.
आणि काही जणांनी ज्या केलेल्या आहेत त्याच्यात संजय शिंदे आहेत, त्याच्यानंतर कैलास, आमचे माजी नगराध्यक्ष कैलास गोविंदराव कोते आहेत, नंतर ताराचंद कोते आहेत, अशोक कोते आहेत, नानासाहेब शिंदे आहेत, महेश बनकर, अशोक गायके, पांडुरंग कापसे, सर्जेराव कोते अशी बरीच मंडळी आहेत. आणि ह्या मंडळींनी ठीक आहे, त्यांनी तक्रारी केल्या योग्य आहे, कारण Shirdi मध्ये असे अनेक ट्रस्ट आहे की जे योग्य काम करत नाही, त्यामुळे त्यांनी आमच्या ट्रस्टची चौकशी केली आणि त्यामुळे त्यांनी आम्हाला ही प्रेस कॉन्फरन्स घेण्यासाठी हे भाग पाडलं. पण चांगलं झालं की या निमित्ताने जो साई भक्तांमध्ये संभ्रम निर्माण होत होता, Shirdi ग्रामस्थांमधली जी सध्याची नवीन पिढी आहे तिच्या संभ्रम होत होता, तर चॅरिटी कमिशनरनी निरीक्षक, वेगवेगळे निरीक्षक लावून याची चौकशी केली आणि जो त्यांनी दावा केला होता ते खोटे विधान करत आहेत की खोटी जे जी खरी नवनाणी त्यांच्याकडे आहेत आणि आम्ही खोटे दाखवतो, असं चॅरिटी कमिशनरनी स्वतः लिहिलेले आहेत की ते खोटे निदान करत आहे. आणि ट्रस्टचे डीड पाहता याच्यामध्ये सर्व जी 9च्या 9 नाणी मॅनेजिंग ट्रस्टी अरुण शंकर गायकवाड यांच्या अखत्यारीत आहेत आणि याचा ट्रस्ट डीडमध्ये सुद्धा उल्लेख आहे. आणि सदर ही तक्रार यांनी तक्रारदारांनी विश्वस्तांचे म्हणजे आमचे म्हणणे ऐकले, तक्रारदार हजर राहत नाही, तक्रारदार यांनी कोणताही पुरावा सादर केला नाही व निरीक्षक यांना तक्रारीत कोणतेही तथ्य आढळलेले नाहीये. एकूण सर्व कागदपत्रे पाहता तक्रारीत तथ्य नसल्याने तक्रार निकाली काढण्यात येत आहे असा हा निकाल देण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे जो संभ्रम साई भक्तांमध्ये आणि ग्रामस्थांमध्ये जो झाला होता तो पूर्णपणे आता निकाली निघलेला आहे. आणि 9च्या 9 नाणी ही संपूर्णपणे आमच्या कुटुंबात आहे आणि आम्ही त्याचा एक दैवत म्हणून आणि Saibaba आंनी जी 9 नाणी नवविधा भक्तीचे प्रतीक आणि त्याला ग्रंथामध्ये म्हणलेले हे नवग्रह असू शकतात, नव अंबिका असू शकतात, हे आम्हीच नाही सांगत, हे साई सच्चरित्रात लिहिलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही त्याची पूजा करत आहोत आणि नवविधा भक्तीचा संपूर्ण भारतात व जगात प्रचार प्रसार करण्याची आम्हाला ट्रस्ट डीडद्वारे महाराष्ट्र शासन अधिकृत चॅरिटी कमिशनरद्वारे आम्हाला याची पूर्णपणे 2000 सालापासून परवानगी आहे. आणि त्यानुसार मी स्वतः ती 9 नाणे घेऊन जेथे जेथे आम्हाला बोलवलं जातं तिथे नवविधा भक्तीचा, बाबांची नवविधा भक्ती ज्या त्या काळातल्या भक्तांनी केलेली आहेत त्यामध्ये काशीरामजी शिंपी असतील, त्याच्यानंतर गोपालराव बुटी असतील, त्यानंतर बायजामा असतील, तात्या पाटील कोते असतील, आपले संकलेजाजी असतील, गोंदकरजी असतील, असे असंख्य अब्दुल बाबा असतील, तात्या पाटील कोते, असे अनेक साई भक्तांनी येऊन गायके कुटुंब, गायके पाटील असतील, अशा अनेक साई भक्तांनी हे बाबांची सेवा केली आणि एक भक्तीचे जे 9 प्रकार म्हणून लक्ष्मीबाईंची त्यांना सेवा आवडली आणि म्हणून त्यांना ते समाधी घेण्याच्या अगोदर हे 9 नाणे दिली. आज ती 9 नाणे पूर्णपणे शिंदे कुटुंबाकडून आमच्याकडे कशी आली त्याचा पूर्णपणे ट्रस्ट डीडमध्ये लिहिलेले आहे आणि चॅरिटी कमिशनर यांनी सर्व चौकशी करून गावकऱ्यांना पण विचारलं आणि सर्व चौकशी करून त्याला पूर्णपणे मान्यता दिलेली आहे. आणि आता हा अहवाल हा ज्यांनी ज्यांनी तक्रारी केल्या होत्या त्यांना पण आता हा अहवाल पोच झालेला आहे. तत्कालीन आणि आपले सध्याचे मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे सर्व अहवाल जातील आणि त्यानुसार हे सर्व सिद्ध झाले की ही नऊ नाणी ट्रस्ट डीडनुसार आणि ही ट्रस्टची प्रॉपर्टी आहे आणि आम्ही गायकवाड कुटुंब हे पूर्णपणे याची सांभाळ करत आहोत.
श्री Saibaba ंनी आपल्या अंतिम समयी आपले भक्त जे आहेत लक्ष्मीबाई शिंदे यांना 9 नाणी भेट दिलेली होती. या 9 नाण्याची 22 नाणी झालेली आहेत. त्यामुळे भक्तामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. याविषयी चौकशी करावी अशी ग्रामस्थांनी मागणी केलेली होती. त्यानुसार जे आहे ते आम्ही नोटिसेस काढलेल्या होत्या. त्या नोटिसेसला अनुसरून जे आहे ते बागुजीबाई शिंदेंचे जे वारस जे आहेत त्यापैकी 2 वारसांनी त्यांचं लेखी म्हणणं दिलेलं होतं. हे लक्ष्मीबाई शिंदे चॅरिटेबल ट्रस्ट यांनी त्यांचं म्हणणं काही ते दिलेलं नव्हतं. मग ही जी 22 नाणी झालेली आहेत भक्तामध्ये संभ्रम असल्यामुळं ही नाणी जी आहे ते संस्थांमध्ये ठेवावी, म्युझियममध्ये ठेवावी, भक्तांना पाहण्यासाठी ठेवावी, या संदर्भाने आम्ही त्यांना नोटीस दिलेली होती. परंतु त्यांनी त्याचा कोणताही खुलासा जो आहे तो केलेला नाही. शिंदेंनी जे म्हणणं दिलेलं आहे त्यांनी एक जणाकडे जे आहेत ते 9 नाणी, दुसऱ्या कुटुंबाकडे 4 नाणी आमच्याकडे आहेत, परंतु आम्ही ही नाणी जी आहेत ते आमच्या घरामध्येच आहेत, आम्ही कुठेही घेऊन जात नाही आणि भक्तांना असे बाहेर त्याचा प्रचार प्रसार करत नाही असं सांगितलेलं आहे. आता ते 9चे 22 झालेले आहेत, त्यामुळं खरे कोणते खोटे कोणते ते तपासायला पाहिजेत ना, त्यासाठीच आम्ही नोटीस दिलेली. मग ती भक्तामध्ये जो संभ्रम आहे तो दूर व्हावा म्हणून ती नोटीस त्यांना दिलेली होती. ते थोडं आम्ही ते लिगल जे आहे आमच्याकडे जो लिगल विभाग जो आहे त्यांचं मत घेतो आणि त्यानुसार जी ती पुढील कारवाई करतो आम्ही.
मला कुठल्याही प्रकारची नोटीस आलेली नाही. आणि 2004 साली जो विषय झाला तो असा होता की बुवा तो गावकरी सगळे माझ्याकडे आले आणि मला सांगितले बुवा शिंदे फॅमिलीला 9 कॉईन दिले, त्याची आमची 25 लागत होती, त्यामुळे तो आणतो. त्या टायमाला मी म्हणलो बुवा असं जो विषय होऊ राहिला त्या टायमाला काही चुकीचे गैरसमज पसरत होते का बुवा 9 कॉईन तू आणतो Shirdi मध्ये कोणाकोणाकडे येतं, ते 9 कॉईन जे आहे ते ओरिजिनल शिंदे फॅमिलीकडेच आहे, आम्हाला लहानपणापासून माहिती आहे आणि मी ते पाहत आलो. त्यामुळे ते म्हणे मग तू ह्या विषयावर तुम्ही कंप्लीट करू शकतो. त्या टायमाचे कार्यकारी अधिकारी बगाडे साहेब आम्ही त्यांच्या पुरे गावकरी मला त्या ठिकाणी घेऊन गेले आणि मला म्हणे तू तुझ्या नावाने ती केस नोंदवावं लागेल. त्या टायमाला संस्थांना एक अर्ज दिला मी, पोलीस स्टेशनला एक अर्ज दिला, SP ऑफिसला एक अर्ज दिला. तो अर्ज सुद्धा तो आणतो संस्थांच्या माध्यमातून देण्यात आला त्या टायमाला आणि संस्थांनी त्या टायमाला हे केले. त्याच्यानंतर काही दिवसांनी मला तो आणतो SP ऑफिसहून चौकशीसाठी अधिकारी पण आले होते. मी त्यांना पण ती पुरी पुरी माहिती दिली का बुवा सदर हे जो लक्ष्मीबाई शिंदेचे ओरिजिनल 9 कॉईन आहे ते तो आणतो का लक्ष्मीबाई शिंदे यांचं जे मंदिर आहे तिथंच आहे आणि ते गायकवाड किंवा काय आहे ते आमचे पाहुणे लागतात लांबून, पण त्यांच्याकडनं ह्या विषय मला माहिती होता. पण त्या अनुषंगाने तर त्या टायमाला असं ठरलं का जे पण 9 कॉईन आहे Shirdi मध्ये 27 का किती आहे ते सगळे सगळे गोळा करायचे आणि पुरातत्व विभागाला द्यायचे. त्याच्याने शहानिशा होईन ओरिजिनल कोणचे आणि डुप्लिकेट कोणचे, तर ते तो आणतो जे ओरिजिनल आहे ते ओरिजिनल बाजूला काढायचे आणि डुप्लिकेट तो आणतो बाजूला काढून तो आणतो ओरिजिनल साई भक्तांना फसवणूक व्हावा नाही यासाठी ते 9 कॉईन तो आणतो Saibaba संस्थांच्या तो आणतो म्युझियममध्ये ठेवायचे किंवा जर Saibaba शिंदे फॅमिली जर इच्छा असेल तर ते तिकडे म्युझियममध्ये ठेवा, जर शिंदे फॅमिली इच्छा नसेल तर त्यांची त्यांना परत देऊन ते तिथं लक्ष्मीबाईचं मंदिर त्यांनी ऑलरेडी बांधलेलंच आहे, ते मंदिर अजून व्यवस्थित व्हावे बांधून तिथं ते 9 कॉईन ठेवावे आणि त्याचं एक ट्रस्ट करावा अशी सगळ्या गावकऱ्यांची इच्छा होती. त्यामुळे मी त्या टायमाला याला पुढाकार घेतला आणि ती नोटीसमध्ये तो मी माझ्या नावाने संस्थांना एक अर्ज केला होता आणि संस्थांच्या थ्रूच तो आणतो पोलीस स्टेशनला आणि SP ऑफिसला अर्ज केलेला आहे.
आता जे गायकवाड दावा करतायत की धर्मदाय आयुक्तांनी त्या संदर्भात निकाल दिला आहे, काय तुमची भूमिका असणार आहे?
धर्मदाय आयुक्तांनी जर निकाल दिला तर आम्हाला कुठलीही नोटीस आलेली नाही आणि हे आम्ही Saibaba च्या समाधीवर हात ठेवून सांगू शकतो, कुठल्याही प्रकारची नोटीस नाही. आणि जरी धर्मदायकाने आयुक्तांनी जरी येलं तर आम्ही तो आणतो जे पण कायदेशीर मार्ग आहे त्या मार्गाने आम्ही जाऊन याला फेस करू आणि जे पण आहे ते म्हणतात दूध का दूध आणि पाणी का पाणी हे आम्ही करू शकतो, त्याच्यामध्ये कुठेही काही शंका नाही. आणि Saibaba ंना माहिती आहे, Shirdi तल्या गावकऱ्यांना माहिती आहे, त्या टायमाला सगळे गावकरी होते, त्याच्यामध्ये कैलास बाप्पू असो, रमेश गोंदकर होते, आमचे सुद्धा आप्पा शिंदे होते, त्याच्यानंतर प्रमोद गोंदकर होते, त्याच्यानंतर कैलास बाप्पा म्हणजे बरेचसे, आणि त्याचे फोटो सुद्धा माझ्या काही तो आणतो या लक्ष्मीच्या मंदिरा या मंदिरापुढंच आमच्या सगळ्यांनी फोटो काढून तो आणतो त्या टायमाला अर्ध नंतर इथे येऊन तो आणतो लक्ष्मीआईचा तो कितीतरी वर्ष हे होतं पुण्यतिथी होती आणि त्या पुण्यतिथीनंतर आम्ही इथं प्रसादाचं वाटप पण केलं आणि इथं फोटो बिटो काढून तो आणतो. त्या टायमाला न्यूज पण झाल्या आणि मीडियाने त्या टायमाला दिले. जे असेल ते पाणीच पाणी आणि दुधाचं दूध झालं पाहिजे एवढी फक्त इच्छा आहे Saibaba च्या आणि खोटं Shirdi मध्ये चालू नाही, Saibaba ंची लूट होऊ नये, Saibaba ंना जे खरं आहे सत्य ते कळावं. आज तो आणतो बाहेर राज्यातले लोक Saibaba विषयी अपशब्द करतात, हे करतात, त्याच्यामुळे तो आणतो अजून बदनामी Shirdi चे शिर्डीकरांनी करू नये आणि ज्यांना असं चुकीचे कामं करायचे त्यांनी तर अजिबात करू नये एवढी मी त्यांना विनंती करतो. आणि जे पण असेल ते कायदेशीर आम्ही कायदेशीर मार्गाने जाऊच आणि आम्ही परत एकदा पुरातत्व विभागाला, Saibaba संस्थानला आणि सर्व तो आणतो Shirdi ग्रामस्थांना चांगली इच्छितो का सगळ्या Shirdi ग्रामस्थांनी आमच्या संघ राहावं आणि तो आणतो पुरातत्व विभाग याची एकदा पाणी पाणी आणि दूध दूध व्हावं. तर धर्मदाय आयुक्तांनी काय निकाल दिला आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही, आम्ही त्याचे फेस करूच तो आणतो. त्यांच्या धर्म आयुक्ताच्या वर पण कोणी वरिष्ठ आहे, आम्ही त्यांच्याकडे जाऊ. धर्म आयुक्तांनी जर आमचं म्हणणं नाही ऐकून घेतलं, कुठं मॅनेज झालं नोटीस आल्याच नाही तर नोटीस दिली, याला काय महत्व नाही. ते तू कसा निकाल लागला असं काय निघाला ते बाबांना माहिती आहे. याच्या पुढे जे करायचं आहे ते आम्ही कायदेशीर पण करू आणि एक Shirdi च्या नागरिकांना सुद्धा संघ घेऊन हा खरं खोटं त्यांना पण माहिती आहे का गावात काय फक्त आम्ही शिंदेच नाही, पुरे पूर्वीचे बाबांच्या काळापासून राहणारे बरेचसे साई भक्त आणि नागरिक आहेत, तर ते पण या विषयावर फोकस करत आहेत.
15 ऑक्टोबर 1918 रोजी समाधी घेण्यापूर्वी लक्ष्मीबाई शिंदेंना 9 रुपये दिले होते. लक्ष्मीबाई शिंदेचा हा जर पाठीमागे पाहिलं तर हे घर आहे. लक्ष्मीबाई शिंदे इथं राहायच्या, इथून जेवण करून बाबांना त्या द्वारकामाईत घालत असत. अगदी हाकेच्या अंतरावर घर आहे द्वारकामाईपासून. तर बाबा गेल्यानंतर लक्ष्मीबाईंनी स्वतः, बाबा 1918 साली गेले, लक्ष्मीबाई गेल्या साधारण 1963 साली, 2 जून 1963 साली, म्हणजे साधारण 40+ म्हणजे 40 एक वर्ष लक्ष्मीबाईंनी स्वतः इथं 9 रुपये दाखवले. साई भक्त त्या काळापासून इथं 9 रुपये पाहण्यासाठी येत होते. लक्ष्मीबाईंची स्वतःची इच्छा होती की 9 रुपये हे इथंच राहावे आणि आम्ही सर्व शिंदे फॅमिलीनी 9 रुपये लक्ष्मीबाई शिंदे यांच्या घरातच ठेवलेले. म्हणजे बाबा गेले 1918, जवळजवळ 100 पेक्षा जास्त वर्ष होऊन गेले, 9 रुपये इथंच आहे 100 वर्षापासून. तर ते बाहेर कुठेही गेलेले नाही. बाहेर जे कोणी 9 रुपये दाखवतं ते पूर्णपणे खोटं आहे. सर्व ग्रामस्थांना माहिती आहे, शिंदे फॅमिलीचे सर्व लोक आज इथं आहेत, तर सर्वांना माहिती आहे की 9 रुपये इथंच ठेवलेले आहेत.
या दरम्यान 2022 साली संजय शिंदे यांनी तक्रार दाखल केली होती पोलिसांकडे आणि संस्थांकडे. त्या अनुषंगाने धर्मादाय आयुक्तांनी सुनावणी केली.
बरोबर.
त्यापैकी तुमच्यापैकी कोणी उपस्थित नाही, त्यामुळे तो जो निर्णय आहे किंवा जे नाणे आहेत किंवा जो ट्रस्ट आहे तो त्यांच्या नावाने आहे असं धर्मादाय आयुक्तांनी निकाल दिला आहे. काय वाटतं त्यावर?
त्याची आम्हाला कुठल्याही प्रकारे कल्पना नाही, कुठल्याही प्रकारची नोटीस आम्हाला आलेली नाही. त्याच्यामुळे तो पूर्ण एकतर्फी आम्हाला पूर्ण कल्पनाच नाही. हे आज तुम्ही सांगताय म्हणून मला कळतंय ही गोष्ट.
मधल्या काळात Saibaba संस्थानं देखील तुम्हाला सगळ्यांना नोटिसा काढल्या होत्या, त्याचं उत्तर त्यांनी खुलासा मागितला होता, त्या संदर्भात काय तुमची मागणी?
हा, गाडीलकर साहेबांनी जे काही नोटीस काढली होती त्याला आम्ही लेखी उत्तर दिलेलं आहे. लेखी उत्तरामध्ये असं सांगितलं होतं की लक्ष्मीबाई शिंदे इथं राहत होत्या आणि बाबा गेल्यानंतर देखील लक्ष्मीबाई शिंदेने इथंच 9 रुपये दाखवले आणि आज देखील आम्ही इथंच 9 रुपये दाखवत आहोत,
उद्या
आज
इथंच ठेवलेले आहे ते.
पुरातत्व विभागाने जर उद्या परीक्षण करण्याची तयारी दाखवली तर तुमची सगळ्यांची तयारी आहे का? आणि
हो, नक्कीच नक्कीच देऊ.
नाही, आता याची सत्यता तपासणी जी आहे ती धर्मादाय आयुक्त करू शकत नाही, मात्र नाण्यांची तपासणी पुरातत्व विभाग करू शकतो. तुमची काय मागणी आहे? कारण नाण्यांची वाढती संख्या पाहता तुमचं म्हणणं काय?
जर तशी जर सत्यता तपासण्याची वेळ आली तर नक्कीच आमची तयारी राहील ती देण्याची, कारण ओरिजिनल 9 रुपये हेच आहे, हे आमचा ठाम दावा आहे.
मात्र एक गायकवाड जी फॅमिली आहे, अरुण गायकवाड हे दावा करताय की 9 नाणे आम्हाला दिले आहेत आणि आमच्या आजींनी आमच्याकडे आहे, आमच्याकडचे नाणे खरे आहेत.
लक्ष्मीबाई शिंदे 63 साली गेल्यानंतर लक्ष्मीबाईंनी स्वतः 40 वर्ष इथं 9 रुपये दाखवले बाबा गेल्यानंतर, आणि त्याच्यानंतर देखील 9 रुपये इथंच ठेवलेले, बाहेर गेलेच नाही ते 9 रुपये. हे जुनं त्यांचं घर आहे, साहेब भक्त देखील इथं दर्शनासाठी येत असतात, त्याच्यामुळं ते जे 9 रुपये दाखवतात ते पूर्णपणे खोटं आहे आणि दावा पूर्णपणे खोटा आहे त्यांचा तो.
लक्ष्मीबाई शिंदे यांचा पंतू. परंतु जे 9 रुपयाचे काय जे गोंधळ चालू येतो, तर आजही आमचे 9 रुपये जे ते बाबांनी जे लक्ष्मीबाईला दिले शेवटच्या क्षणी द्वारकामाईमध्ये, आज आम्हाला ते आमच्या वंशप्रमाणे आमच्या शिंदे फॅमिलीकडेच आहे. आजच तुम्हाला मंदिरात पाहायला भेटतील ते. आमचे 9 रुपये इथं मंदिरातच ठेवलेले. हे जे लोक आहेत सांगता का बाहेरगावी आहेत, ते संमेलन भरतात बा आमच्याकडे ओरिजिनल पैसे, लक्ष्मीबाईचा पंतू आहे, नातू आहे, पण त्याचा आमचा काही संबंध नाही. तो एक गायकवाड म्हणून पोरगा आहे, त्याचा आमचा काही संबंध नाही.
आमचे शिंदे फॅमिलीचे जे 9 रुपये आम्ही इकडे द्वारकाबाई आपलं लक्ष्मीबाईच्या मंदिरातच ठेवले, तुम्ही कधी येऊ शकता.
असं म्हणणं आहे.
त्याला काय माहिती खटे खोरे, तो शिंदे आहे का कोण आहे तो? शिंदे फॅमिली आम्ही आहे ना. लक्ष्मीबाईचं नाव तुम्ही, लक्ष्मीबाईने आमच्या फॅमिलीकडे आम्हाला दिलेले पैसे ते. आता उद्या कुणीही सांगा ना मग आमच्याकडे, तर जे कुणी असतील लोक त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका. कोर्टाने काही निकाल विकाल दिला नाही, हिने काय बोगसपणा केलेला कोणी आम्हाला काही माहीत नाही. आमचे 9 रुपये आमच्या मंदिरात ठेवलेले, तुम्ही कधी येऊ शकता आणि कधी पाहू शकता. हे जो रेट डुप्लिकेटचा जो विषय आम्ही Saibaba संस्थांनी तक्रार केलेली व ह्या लोकांवर तुम्ही केसेस करा, पण या लोकांवर FIR दाखल झालेली, त्याच्यावर तुम्ही संस्थांमध्ये कार्य अधिकारी चौकशी करू शकतात.
परंतु त्यांचं म्हणणं आहे का आमच्याकडले नाणे खरे आहे.
हां, सगळं खोटं बोलतो तो, पोलिसांकडे काय तक्रार करणार आहे तो? आमच्याकडे ओरिजिनल 9 रुपये.